नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
थांबा.
शेवटी कसं आहे ते ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न.
Thank you.
Aurangabad जरी विदर्भात असलं तरी अं, म्हणजे औरंगाबाद त्यांना आमच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर Prashant More, vascular surgeon, Sambhajinagar. इथे मी जवळजवळ अ, सात वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे व्हॅस्क्युलर सर्जरीमध्ये. त्यामध्ये व्हॅरिकोज वेन्स, रक्तवाहिन्यांचे विकार यांचा आपण अ, उपचार करतो. अ, माझी वाईफ डॉक्टर पल्लवी मोरे या डेंटल सर्जन आहे. लेझर डेंटिस्ट्री आणि डेंटिस्ट्रीमधल्या कॉम्प्लिकेटेड प्रोसिजर त्या एकदम अ, व्यवस्थितपणे हाताळतात. तर आम्ही हा पंधरा बेडचा सेटअप तयार केलेला आहे. यामध्ये आपण व्हॅस्क्युलर सर्जरी आणि डेंटल सर्जरी नियमितपणे करणार आहोत.
अ, काय काय फॅसिलिटी आपल्या हॉस्पिटलमध्ये?
आपल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज हॉस्पिटल राहील. अत्याधुनिक ॲडव्हान्स ज्या व्हॅस्क्युलर सुविधा आहेत त्या सर्व राहणार आहेत आपल्याला. जसे कलर डॉपलर मशीन राहणार आहे, लेझर मशीन, अद्ययावत मॉड्युलर ओ टी, त्यानंतर अद्ययावत डेंटलची सर्व यंत्रसामग्री आपल्याकडे उपलब्ध आहे.
अ, शहरामध्ये भरपूर हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या दृष्टीनं आपल्या हॉस्पिटलमध्ये काय वेगळं?
ॲक्च्युली मी या क्षेत्रामध्ये व्हॅस्क्युलर सर्जरीमध्ये बऱ्याच वर्षामधून प्रॅक्टिस करतो आहे आणि मला सांगायला आनंद होतो की संभाजीनगरमध्ये पुणे, मुंबई, कर्नाटक आणि यू पी, बिहारपासून पेशंट येतात आणि त्यांचा आपण यशस्वीपणे इलाज केलेला आहे. ज्या कॉम्प्लिकेटेड केसेस आहेत व्हॅस्क्युलर सर्जरीमधल्या त्या आपण हँडल करतो आणि डेंटल सर्जरीमध्ये सुद्धा मॅडम बोलतील त्यामध्ये माहिती देतील.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर पल्लवी मोरे आणि डेंटल क्लिनिक आणि व्हॅस्क्युलर सेटअप हा अ, मराठवाड्यातला एक स्पेशलाइज्ड एकमेव व्हॅस्क्युलर सेंटर आहे, जिथे व्हॅरिकोज वेन्स, गँग्रीन वगैरेचे पेशंट आपण ऑपरेट करतो. ज्या पेशंटला म्हणजे पाय कापायचं पण सांगितलं आहे, त्या पेशंटचं पण सरांनी पाय वाचवले आणि I don't think की याच्याहून मोठं पुण्य काही असेल. डेंटल सर्जरीमध्ये पण पूर्ण ॲडव्हान्स टेक्निक्स वापरून आपण सगळ्या सर्जरीज करतो आणि पेशंट म्हणजे आम्ही जवळजवळ आता तेरा वर्ष झाले आम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत.
आमचे जावई डॉक्टर प्रशांत मोरे यांनी व्हॅस्क्युलर सेंटर बांधलेलं आहे आणि मुलगी डेंटिस्ट आहे आणि अत्याधुनिक सुविधांना ते युक्त आहे. औरंगाबादमध्ये ते सध्या बऱ्यापैकी त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे आणि व्हॅस्क्युलर सर्जनमध्ये त्यांचं बऱ्यापैकी नाव आहे. मी जी एम कडाळे, डॉक्टर साहेबांचा सासरा आहे.